नगरपालिका निवडणुकीत परिचारक गटाचा लागणार कस, कट्टर विरोधक म्हणून आमदार अभिजित पाटील गट उतरणार मैदानात. पंढरपूर नगरपरिषदेत गेल्या अनेक वर्षापासून परिचारक गटाची सत्ता अबाधित राहिली आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून नगरपालिकेवर प्रशासक असून प्रशासकांच्या कार्यकाळात अनागोंदी कारभार चालू आहे. पंढरपूर शहरातील विकास कामांबद्दल जनतेमधून तीव्र असंतोष खदखदत आहे. नगरपालिकेतील अधिकाऱ्यांकडून शहरातील कामांबद्दल कोट्यावधी रुपयांचा अक्षरशः चुराडा केला असताना देखील शहरातील रस्त्यांची झालेली चाळण, दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पुरवठा, नालेसफाई न करता फक्त ठेकेदार मालामाल करण्याचं धोरण राबवण्यात आल्यानं सर्वसामान्य मतदारांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पंढरपूर नगरपालिकेत ठराविक ठेकेदार पोचण्याचं काम चालू असून त्यांच्याकडून निकृष्ट दर्जाची होत असलेली विकास कामं, भूखंड घोटाळा, फुटपाथ अतिक्रमण तसेच जलतरण तलाव यांसारख्या विविध मुद्द्यांवर परिचारक विरोधी गटाकडून नगरपालिकेतील परिचारक गटावर आरोप करण्यास सुरुवात झाल्यानं काही अंशी वातावरण निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच तापू लागलं आहे. यापूर्वी परिचारक गटासमोर विरोधी भालके गटानं महत्त्वाची भूमिका घेत काही ठिकाणी कट्टर विरोध दर्शवत तर काही ठिकाणी लवचिक भूमिका घेतली होती. अलीकडच्या काळात मात्र पुलाखालून बरेच पाणी वाहून गेलंय. परिचारक गटातील स्थानिक राजकीय नेते बाजूला गेल्यानं आणि विरोधकांनी जोरदार फिल्डिंग लावत सर्व परिचारक विरोधकांना एकत्र आणण्याची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. या अगोदरच्या काळात मात्र परिचारक गटाला म्हणावा तेवढा कट्टर विरोध कुणी केला नव्हता, त्यामुळे परिचारक गटाला थोडंफार सोपं जात होतं. यावेळेस मात्र परिचारक गटाला जोरदार विरोध करण्यासाठी आमदार अभिजित पाटील गट आक्रमक होत असल्यानं पंढरपूर नगरपालिकेतील सत्ता अबाधित राखण्यासाठी कस लागणार आहे.